नमस्कार मित्रांनो, भक्तीजीवन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण श्रावण सोमवारची व्रतकथा काय आहे आणि तिचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही कथा वाचली किंवा ऐकली तरीसुद्धा आपले पाप नष्ट होतात. श्री शिवाय नमस्तुभ्यम. एकेकाळी नारद मुनी भगवान शंकरांना म्हणाले, हे प्रभू, या जगाचे तुम्ही पालनकर्ता आहात, पण माझ्या मनात हा प्रश्न आहे की श्रावण महिन्यात अनेक महिला सोमवार व्रत करतात, म्हणून मला सुद्धा हे जाणण्याची इच्छा आहे, कारण या व्रताने महिला अखंड सौभाग्यवती होतात आणि लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तेव्हा भगवान नारदांना श्री शंकर म्हणाले, हे देवर्षी, तुम्ही खूप सुंदर प्रश्न मांडला आहे. मी तर तुम्हाला सविस्तर सांगेन. सौभाग्य मिळवण्यासाठी महिलांनी सोमवारचा उपवास करावा, त्यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यांना भाग्यवान स्त्रीचं वरदानसुद्धा प्राप्त होते. देवर्षी, यासंबंधी एक पवित्र कथासुद्धा आहे, ती मी तुम्हाला सांगेन, ती तुम्ही ऐकावी आणि संपूर्ण मानवजातीपर्यंत पोहोचवावी. तेव्हा नारद मुनी म्हणतात, प्रभू, हे माझे अहोभाग्य आहे. भगवान शंकरांनी कथेला सुरुवात केली. कांतिका नावाचे एक गाव होते. तिथे धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि त्याची पत्नी सुशीलासुद्धा सोबतच राहायची. ते दोघेही त्या गावात आनंदाने राहत होते. त्यांना कशाचीही कमी नव्हती. फक्त एकच दुःख होते, ते म्हणजे त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे ते दुःखी राहायचे. पण देवावर त्यांची खूप निष्ठा होती. ते नित्यनियमाने पूजा आराधना करायचे. एके दिवशी एक तपस्वी त्या गावामध्ये आला. तो तपस्वी गावातील सर्व लोकांकडून भिक्षा मागून घ्यायचा, अन्न खायचा, पण सुशीलाकडून त्याने कधीच भिक्षा घेतली नाही आणि कधीही तिच्या हातचं अन्न देखील खाल्ले नाही. एके दिवशी धनेश्वर त्या तपस्वी योगीला म्हणाला, तुम्ही माझ्या घरातून भिक्षा का घेत नाही, याचे कारण काय आहे? मग योगी म्हणाला, मी निसंतान व्यक्तीच्या घरातील भिक्षा घेत नाही, कारण निपुत्रिकाच्या घरची भिक्षा घेतल्यास मनुष्य शूद्र होतो, म्हणून मी भिक्षा घेत नाही. तेव्हा धनेश्वर खूप दुःखी झाला आणि म्हणाला, हे योगी महाराज, मग तुम्हीच मला पुत्रप्राप्तीसाठी काय उपाय आहे तो सांगा, माझे दुःख दूर करा. असे शब्द ऐकल्यानंतर योगी म्हणाला, तुम्ही चांडिका देवीची पूजा करा. त्यानंतर सर्व हकीकत ब्राह्मणाने घरी येऊन पत्नीला सांगितली आणि स्वतः तपश्चर्येसाठी वनात निघून गेला. त्याने चांडिका देवीची उपासना केली. चंडिका देवीने स्वप्नात येऊन ब्राह्मणाला सांगितले, तुम्हाला पुत्र होईल, पण तो 16व्या वर्षी मरण पावेल. ब्राह्मणाने त्यावरती उपाय म्हणून विचारला. त्यानंतर देवीने श्रावण सोमवारचे व्रत करण्यास सांगितले आणि आता त्यानंतर ब्राह्मण घरी पोहोचला आणि घरी परतल्यानंतर त्याने पत्नीला सर्व हकीकत सांगितली. भगवान शंकराच्या आशीर्वादाने काही काळांतराने सुशीला गर्भवती झाली आणि तिला एक सुंदर मुलगा झाला. त्याचे नाव त्यांनी देवीदास ठेवले. ते दोघेही आता आनंदित झाले. बघता बघता तो मुलगा मोठा झाला. तो खूप बुद्धिवान आणि देखणा झाला. ब्राह्मणाने जोडीने मुलाच्या दीर्घायुष्यासाठी 16 सोमवारचे व्रत करण्यास सुरुवात केली. पण त्यांच्या मनात ही भीती होतीच की आपला मुलगा कधी तर 16 वर्ष झाल्यानंतर मरण पावेल आणि तो मरण पावला तर हे दुःख आपण कसे सहन करणार. त्यांनी देवीदासला आता काशीला जाण्याचे पाठवण्याचे ठरवले. तर त्यांनी आता देवीदाससोबत त्यांच्या मामालासुद्धा काशीला पाठवण्याचे ठरवले. आता मामासोबत देवीदास काशीला गेला आणि वाटेत दानधर्म करण्यास सांगितले. त्यानंतर ब्राह्मणाने श्रावण सोमवार आणि 16 सोमवार व्रत आणि उपवास पूर्ण पूर्ण केले. तिकडे देवीदासचा प्रवास चालूच होता. रस्त्यात त्यांना सुकन्या नावाच्या मुलीचा विवाहामध्ये सहभागी होण्याचे भाग्य मिळाले. तर सुकन्याचा विवाह चालू होता, परंतु विवाहामध्ये अडचण आल्यानंतर वराच्या जागी देवीदासलाच त्या तात्पुरता विवाह करण्यासाठी विनंती करण्यात आली. तर विवाह करण्याची मामाकडे विनंती केली. मुलीचे वडील स्वतः देवीदासच्या मामाजवळ विनंती करत होते. तर ते सुद्धा ब्राह्मणच होते आणि मुलीने सुद्धा 16 सोमवार व्रत केले होते. तर देवीदासच्या मनाला ती गोष्ट पटेना आणि विवाहसुद्धा संपन्न झाला, परंतु देवीदासच्या मनात ती खंत कायमचीच होती. तर आणि त्याने सर्व हकीकत मुलीला सांगितली. तेव्हा मुलगी म्हणाली, माझा आता तुमच्यासोबत विवाह झाला आहे, तेव्हा मी तुमची पत्नी आहे आणि मी तुम्हाला माझे पतीसुद्धा स्वीकारलेले आहे आणि नेहमीच तुम्ही माझे पती राहणार. देवीदासने त्याच्या मृत्यूची हकीकतसुद्धा तिला सांगितली, तरीसुद्धा तिने तिचा निर्णय बदलला नाही. देवीदासने तिला 3 रत्नाची अंगठी आणि रुमाल त्याची आठवण म्हणून ठेवायला सांगितली आणि माझ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी फुलबाग बनव आणि आनंदाने जग आणि ज्या दिवशी ती फुले सुकतील आणि पुन्हा उमलतील तेव्हा मी जिवंत आहे असे समज. आणि नंतर तो काशीला निघून गेला. आता भगवान शंकर म्हणाले, हे नारद, अशा प्रकारे काही वेळानंतर देवीदासला एक विषारी साप चावण्यासाठी आला, परंतु त्याच्या आईवडिलांच्या व्रतामुळे आणि त्याच्या पत्नीने सुद्धा 16 सोमवारचे व्रत केल्यामुळे तो साप त्याला चावू शकला नाही. त्यानंतर यमराजाने सुद्धा त्याच्या आत्म्याला घेण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि तो यशस्वी झाला. परंतु त्याच क्षणी तिथे भगवान शंकर आणि माता पार्वती पोहोचले आणि त्यांनी देवीदासला जीवन दिले. तर मित्रांनो, अशा या व्रताचा महिमा अनंत आहे. मृत्यूलाही दूर करणारे असे हे व्रत आहे आणि व्रत आहे. आता दुसरीकडे त्याच्या पत्नीला पूर्ण बाग सुकलेली दिसली आणि नंतर लगेच फुललेली सुद्धा दिसली. तेव्हा तिला कळाले की देवीदास जिवंत आहे. आता देवीदास मामासोबत घरी परतला आणि सर्व आनंदित झाले. तर मित्रांनो, अशा या व्रताचा महिमा अगाध आहे. जसा देवीदासला आणि त्याच्या ब्राह्मण आईवडिलांना आणि त्याच्या पत्नीला भगवान शंकराचा प्रसाद मिळाला, तसाच तुम्हा आम्हा सर्वांना मिळो आणि आपले सर्वांचे आयुष्य सुखमय आणि आनंदात जावो, अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, कहाणी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.